कोण पंतप्रधान होतं, कोणता पक्ष सत्तेत येतो, याचे खूप परिणाम आपल्या परराष्ट्र धोरणावर होतात. परराष्ट्र धोरणाचा अंतिम निर्णय पंतप्रधानाकडे असतो. आपल्याकडे जे कोणी आजपर्यंत पंतप्रधान झाले, मग त्यांचा कालावधी फार मोठा असेल किंवा अगदी काही महिन्यांचा होता, यातल्या प्रत्येक पंतप्रधानाने भारताच्या परराष्ट्र धोरणावर आपली छाप सोडली आहे. 80%पेक्षा जास्त जनता इथली ही 2024मध्ये मतदान करणार आहे. गुजराल म्हटलं की लोकांना गुजराल डॉक्ट्रीन आठवते. गुजराल यांचा कालखंड फार लहान होता पंतप्रधान म्हणून. भारतीय परराष्ट्र धोरणात गुजरालांचं योगदान, त्या गुजराल डॉक्ट्रीनचं योगदान आजही आपण डिस्कस करतो. 1992 साली आपण इस्रायलसोबत पूर्णपणे डिप्लोमॅटिक रिलेशनशिप एस्टॅब्लिश केली, जी तोपर्यंत आपण केली नव्हती. आता narendra modi पंतप्रधान झाल्यावर पहिल्यांदा भारतीय पंतप्रधान इस्रायलला गेले. इन जनरल भारताचा अप्रोच असा आहे की we don't care about Pakistan. अनुल्लेखाने मारणं ही जी गोष्ट असते ना, ती होते. सगळ्या देशांकडे त्यांचं सैन्य असतं. पाकिस्तान हा असा देश आहे ज्याच्याकडे सैन्य आहे आणि त्या सैन्याकडे देश आहे.